ज्येष्ठ शिक्षिका बाबर मॅडम यांनी या ठिकाणी उखाण्याला सुरुवात करायची आहे. बाबर मॅडमला विनंती आहे, आपण समोर येऊन उखाणा घ्यायचा आहे.
मॅडमच फसलं.
कार्यक्रमाची सुंदर अशी या ठिकाणी सुरुवात होते.
सर्वांना नमस्कार. उखाण्याचा पहिला नंबर आम्ही सरांनी मला दिलाय. Thank you Abhi sir. धनाने धनवान गुणाने गुणवान, धनाने धनवान गुणाने गुणवान, पोपटरावांचं नाव घेते, त्यांची पत्नी होण्याचा मला आहे सार्थ अभिमान.
धन्यवाद मॅडम, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी आपण उखाणा घ्यायचा आहे.
Sir sir sir.
मंगलमाते मंगलमाते वंदन करते तुला, महादेवरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
सरांना घाबरायचं नाही.
माया जगात नसते कुणाला, आईसारखी माया जगात नसते कुणाला. सागररावांचं नाव घेते, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना.
आम्हाला वाटलं मुलांच्याच कविता लय पाठ आहेत, तुमच्या सुद्धा उखाणे भरपूर पाठ आहेत. मला एक अडचण येत नाही बघा, कुणाचं नाव कुठपर्यंत आले, कारण त्यांच्या पतीचं नाव ते सारखं घेत आहेत तिथं, त्यामुळं गफलत होत नाही. कोमल वैभव महाडिक.
तिरंग्यातील अशोक चक्र हे राष्ट्रीय खूण, वैभवरावांचे नाव घेते महाडिकांची सून. काल होतं भावाचं लग्न, लग्नात आला बँडवाला, सिद्धेश्वरचं नाव घेते झुकेगा नाही साला. पाऊल पडले अंगणात, नजर गेली आकाशात, सिद्धेश्वरचा फोटो भारताच्या नकाशात.
गाणी. पुष्पा को मैं भारत के नक्शे में जरूर देखूंगा, नक्शे में भी है वो, अभी बोले तो इनका नाम है भाग्यश्री. भाग्यश्री समझ के क्या फ्लावर समझे.
Four plus four plus four plus five is equal to nine. Purushottam Rao is very fine. चलती है गाड़ी, निकलता है दूर, पुरुषोत्तम जी के हाथ में गुलाब का फूल. One glass water, two glass beer, मेरी और पुरुषोत्तम जी के तरफ से आप सबको हैप्पी न्यू ईयर. श्रीकृष्णाला महादेवाला आवडतो बेल, श्रीकृष्णाला आवडते तुळशी, पुरुषोत्तमरावांचे नाव घेते अं, सावित्रीबाई फुलेंच्या जन्मदिवशी.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, पुरुषोत्तमरावांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
दरा दरा तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते भिंगाचं, वाडात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशी बशी देते पाहुण्यांना, पाहुण्यांच्या समोर घड्याळ, घड्याळात वाजले एक, सोमनाथ साहेबांचे नाव घेते तवऱ्यांची लेक.
ज्यांनी चमचा आणलाय, चमचा एका पळी चेक करावं लागणार आहे, कारण ते पंगत जास्त चमचा असला तर लिंबू सोडून बसले ते पडणार नाही.
जा मरे, जा जा जावा जावा.
आणि दुसरं, लिंबाला काय करा, चिकट पदार्थ लावला असेल तर चिटकून जाईल. त्यामुळे चमचा आणि लिंबू दोन्ही चेक केलं जाईल.
आता या लॉट मधल्या तीन आणि पहिल्या लॉट मधल्या तीन, सहा जण येतील. एक दोन मिनिटं. गीता जाधव, धनश्री घोडके.
विभागून निघला असं समजून घ्यायचं.
हा, पुढच्या गावल्या का? पुढच्या गावच्या का?
काय झालं? एक दोन वाढ
या ठिकाणी एका मोबाईलचा आहे, माहिती विनंती आहे, पटवून घेऊन जायचं आहे.
मला मोबाईल लागतो.
हा, धन्यवाद सर. हा, झाला संगीत चालू करू का? हा, चला धुमाळ सर, चालू करा.
नाही एखादी.
मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे.
या तिघींची नावं लिहून घ्या आणि दुसरा लॉट घ्या. चला पिशे मॅडम कर नावं द्यायचे आपण. खुर्च्या मांडून घ्या रे.
आणि असाच कार्यक्रम वर्षातून एकदा तरी व्हावा अशी त्यांनी इच्छा देखील व्यक्त केलेली आहे. लिंबू चमचा, संगीत खुर्ची आणि उखाणे या तिन्ही स्पर्धेमध्ये नंबर आलेल्या माता भगिनींनी पुढे येऊन बसायचंय. माया विकास महाडिक, रागिनी राजन जाधव, धनश्री सहदेव घोडके, दीपाली गौतम जाधव, शिरीन हुमायून तांबोळी, पूनम मोहन शिंदे, योगिता पुरुषोत्तम जाधव, माया विकास महाडिक, स्मिता महेश जाधव, पूनम प्रवीण कुमार गुजर, संगीता युवराज जाधव, भाग्यश्री सिद्धेश गायकवाड. लिंब तृतीय क्रमांक आहे सौ धनश्री सहदेव घोडके यांना श्रीमती जगताप मॅडम रोप देऊन त्यांचा सत्कार करतील.